नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं PERA INSTITUTEच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वाच्या टॉपिकवर लाईव्ह लेक्चर घेतोय. आपल्या सगळ्यांना आवाज येत असेल तर प्लीज मेसेज करा, आपण लेक्चरला सुरुवात करू. आजचा टॉपिक आपण सगळ्यांनी बघितलेला आहे. एक्झॅक्टली आजच्या टॉपिकचा विषय हा स्थलांतरण विधेयक 2025चं बिल आहे आणि या बिलाला मी इथं का घेतलंय त्याचं महत्त्वाचं रिझनही तुम्हाला मी सांगतोय. हा बिल मोठ्या प्रमाणात रिलेटेड आहे CAA, Citizenship Amendment Act, हा नागरिकत्व संशोधन विधेयक 2019, त्याच्यातून उद्भवणारी समस्या दूर करण्यासाठी येणार आहे NPR, National Population for Registration. त्याच्यातून उद्भवणाऱ्या अडचणीला दूर करण्यासाठी येणार आहे NRC, National Register for Citizenship. आणि या सगळ्या आत्ता असलेल्या अडचणी व समस्या दूर करण्यासाठी सरकारनं नवीन बिल सुरुवात केलेलं आहे. लोकसभेत बिल पारित झाले, स्थलांतरण विधेयक 2025. आणि स्थलांतरांच्या संदर्भातच काही गोष्टी क्लिअर व्हाव्यात यासाठी तुम्हाला इथे मी पहिला शब्द टाकलाय मायग्रेशन आणि इमिग्रेशन. आपण ह्या दोन शब्दाचा थोडासा बेसिक अर्थ समजून घेऊ आणि मग पुढे लेक्चरला सुरुवात करू. येस, माझा आवाज येतोय? ऑल क्लिअर आहे? Yes, done, thank you. तर थोडासा विषय समजून घ्या. ह्या विषय डिस्क्रिप्टिव्ह परीक्षेसाठी जसाच तसा लागू आहे पेपर 2 राज्यघटना. हा विषय जसाच तसा लागू आहे पेपर 3 मध्ये इकॉनॉमिक्स, एसे ऑल ठिकाणी लागू आहे. आणि ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नमध्ये आपल्याला ह्या विधेयकाचं विशेष महत्त्व प्रिलिम्स ऑल एक्झामला प्रिलिम्समध्ये माहिती असलं पाहिजे. आणि इन जनरल आपल्या देशात कोणते कायदे कसे पारित होत आहेत आणि कशाबद्दल काय घटना चालू आहेत हे आपल्याला माहिती असलं पाहिजे आहे. आणि यासहित इथून पुढे दररोज एक एक घटक आपल्या सगळ्यांच्या समोर हा विषय मी घेऊन येतोय. थोडंसं समजून घेऊ करंटमध्ये या बिलाचं काय विशेष इम्पॉर्टन्स आहे, या बिलामध्ये काय घटक येतात. आपण मायग्रेशन इथंही स्थलांतर बोलतो आणि इमिग्रेशन इथंही आपण स्थलांतर बोलतो बोलताना. परंतु मायग्रेशनमध्ये काय असतं, स्थायी किंवा अस्थायी स्थलांतरामध्ये इथं शक्यतो स्थायी स्वरूपासाठी माणूस, संबंधित व्यक्ती, कुटुंब स्थलांतरित होत असतो. हे मात्र काय असतं, देशात, देशांतर्गत, देशातील एखाद्या भागात, आपण त्याला राज्यात किंवा प्रदेशात म्हणतो, इत्यादीमध्ये हे मायग्रेशन होत असतं, स्थलांतर होत असतं. आणि या ठिकाणी आपण हा संबंधित घटक जेव्हा बघतो तेव्हा स्थलांतर हा एका देशातून दुसऱ्या देशात होते, हे इमिग्रेशन. आणि हे बिल स्थलांतराबद्दल आहे. आणि स्थलांतरण, मायग्रेशन, इमिग्रेशन या दोन्ही विषयाच्या रिलेटेडच्या मुद्द्यांचं विशेषत्व क्लिअर करणारा घटक आहे. म्हणून आपल्याला दोन्ही पॉईंट ऑफ व्ह्यूनं याबद्दलचे विशेष विषय बघणं अपेक्षित आहे. कारण संबंधित विषय आपण जेव्हा जेव्हा संबंधित इमिग्रेशन बद्दलची चर्चा करतो तो इमिग्रेशन जनरली बाहेरून आपल्या देशात होणाऱ्या विषयाबद्दलचा मेन क्रिटिकल इश्यू आहे. मेन फोकस बाहेरून देशामध्ये येणाऱ्यांचा आहे. पण इथं स्थलांतरामध्ये देशांतर्गत स्थलांतराचे सुद्धा बरेच मुद्दे आहेत, जेही आपल्याला या विधेयकाच्या निमित्तानं समजणं, माहिती असणं गरजेचं आहे. मायग्रेशन कर्नाटकमधून, आंध्रामधून, बिहार, UP मधून महाराष्ट्रात मायग्रेशन होतंय. मुंबईमध्ये मॅक्झिमम स्थलांतर होतंय. तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण बघतो की लातूर, नांदेड, उस्मानाबाद, परभणी, नागपूर या भागातून मॅक्झिमम लोकांचं स्थलांतर होतं पुणे मुंबईकडं. हे मायग्रेशन आहे. मग टेम्पररी पुणे मुंबईमध्ये स्थलांतर किंवा कायमस्वरूपी. तसं इमिग्रेशन सुद्धा आहे. एका देशातून दुसऱ्या देशात स्थलांतर होणाऱ्यांचं प्रमाण हे या अंतर्गत आपल्याला बघावं लागतं. म्हणून हे दोन घटक पहिलं महत्वाचं आहे, आपल्याला या अंतर्गत माहिती पाहिजे. स्थलांतरांबद्दलचा विधेयक आहे. या 2025च्या विधेयकाचं फोकस या दोन विषयापैकी सर्वाधिक फोकस आहे हा इमिग्रेशनचा विषय. आणि या अंतर्गत आपण का चर्चा करतो ह्या सगळ्या विषयाबद्दलची चर्चा आपण इथं दोन तीन विषयाबद्दलचा घटक समजून घेऊ. पहिला महत्वाचा पॉईंट आहे स्थलांतरण, जे आता मी तुम्हाला मगाशी बोललो, इमिग्रेशन, मायग्रेशन, प्रवेश, भारतात प्रवेश करणारे, निर्गमन, भारतातून जाणारे, यांच्याबद्दलचे कायदे आहेत. आणि हे कायदे आपण 1920 मध्ये केलेले आहेत, 1939, 1946 ह्या दोन्ही तिन्हीमध्ये हे विशेषत्व तुम्हाला काय समजते बघा लॉजिकली. हा पहिल्या महायुद्धानंतर, हा दुसऱ्या महायुद्धाच्या सुरुवातीला आणि हे स्वातंत्र्याच्या अगोदर.
जेव्हा जेव्हा अशा घटना घडतात, मोठ्या प्रमाणात उलथापुलथ होत असते, तेव्हा मोठ्या प्रमाणात जनता या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित होत असते. तेव्हा एका प्रदेशातून दुसऱ्या प्रदेशात अवैध पद्धतीने स्थलांतराचं प्रमाण वाढतं. त्या ठिकाणची व्यवस्था बऱ्याच मोठ्या प्रमाणात अस्थिर बनते. आणि स्थलांतराचा महत्त्वाचा मुद्दा, जसा शब्द मी वापरलाय आपल्या हेडलाईनमध्ये, भारत धर्मशाळा नाही, तर असं मुख्य बोलण्याचं मुख्य कारण काय की आज देशामध्ये या कायद्यामध्ये परिवर्तनाची खूप मोठी आवश्यकता भासते. त्याचं महत्त्वपूर्ण कारणही तसंच आहे. <clears throat> ते म्हणजे ऑलरेडी आपण आपल्या देशाची मूळ लोकसंख्या 140 करोडपेक्षा जास्त झालेली आहे. भारतात ऑलरेडी अनेक धर्म, जात, वर्ग इत्यादीची विविधता मोठ्या प्रमाणात उलथापुलथ चालू आहे. आणि त्याच वेळेला आपल्या शेजारी पाकिस्तान बर्बाद झालेला आहे, बांगलादेश बर्बाद झालेला आहे, म्यानमार बर्बादीच्या मार्गावर आहे, श्रीलंका उद्ध्वस्त झालेला आहे. राजकीय आणि आर्थिकदृष्ट्या हे चार देश अस्थिर झालेले आहेत. मालदीवचं भौगोलिक अस्तित्वच सध्या संकटात आहे आणि नेपाळ, भूटान हे पूर्णपणे चायनाच्या प्रभावाखाली सध्या काम करताना दिसत आहेत. आणि चायना दुश्मन राष्ट्र आहे, अफगाणिस्तान बर्बाद झालेला आहे आणि पाकिस्तान चायनाचा एक भाग बनत चाललेला आहे. अशा अस्थिर शेजारी राष्ट्रांच्या भोवती जेव्हा आपण आपल्या देशाला लोकशाही मार्गानं देशाच्या नागरिकांचं संरक्षण, सुरक्षा आणि प्रगतीच्या माध्यमातून काही विचार करत असतो, तेव्हा आपल्या देशाच्या सीमारेषेबद्दलचाही पुनर्विचार करावा लागतो. आणि या पॉईंट ऑफ व्ह्यूनही या आपण व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टीबद्दल बोलणार आहोत. तर ह्या तीन कायद्यामध्ये आता 2025च्या बिलामार्फत बदल केले जाणार आहेत. म्हणून हे तीन कायदे आपल्याला या ठिकाणी महत्वाचे आहेत. इमिग्रेशन, जे आता आपण मगाशी बोललो, दुसऱ्या देशातून भारतात येणारे असे अवैध पद्धतीचे स्थलांतरित, विजा जे परवानगी घेऊन येतील, फॉरेनर्स जे एज्युकेशनसाठी येतील, टेम्पररी टुरिस्ट पर्यटक म्हणून येतील, त्यांनी रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. आणि ते कुठे राहतात, कसे राहतात यासाठी ट्रॅकिंगची सिस्टमही आता डेव्हलप केली जाणार आहे. डिस्ट्रिक्ट पोलीस मॉनिटरिंग या माध्यमातून ही मॅनेजमेंटची सिस्टम लागू केली जाणार आहे, ज्या अंतर्गत DPM माध्यमातून जिल्हा लेवलवरती जवळपास आपल्या देशातल्या 700 पेक्षा अधिक जिल्ह्यामध्ये हे ट्रॅकिंग सिस्टम डिस्ट्रिक्ट लेवलवरती इम्प्लिमेंट होईल. रजिस्ट्रेशनची कठोर पद्धत लागू होणार आहे आणि हे विमानतळावरच आपण या माध्यमातून ऑलरेडी अरायवल ऑन व्हिसा he system देतो. भारतात आल्यानंतर तुम्हाला व्हिसा घेता येईल. ही विमानतळावरची सिस्टम ही अजून ऑनलाईन पद्धतीने अपग्रेड होणार आहे. आता जर विचारात घेतलं तर 2010 मध्ये आपण ऑनलाईन रजिस्ट्रेशनच्या माध्यमातून विजा द्यायची सिस्टम 5 देशासाठी लागू केली होती आणि 2014 मध्ये नरेंद्र मोदी सरकार येण्यापूर्वी हे 10 देशासाठी लागू केलं होतं आणि आता 2025 नंतर पुढे सरकारचा विचार आहे 169 देशासाठी ऑनलाईन पद्धतीने ह्या विजाबद्दलचा अपग्रेडेशन लागू करण्याचा प्रयत्न सरकारचा आहे. या पद्धतीने हे सगळे जे बदल आहेत ते या इमिग्रेशन, विजा आणि फॉरेनर्स या तिन्ही बद्दल लागू करण्याचा मानस आहे. सरकार या पद्धतीने काम करण्यासाठी विचाराधीन आहे. त्यानंतर आता मगाशी जे बोलले तुम्हाला मी, पासपोर्ट कायदा 1920चा आहे. ब्रिटिश भारतामध्ये ब्रिटिशांनी केलेला हा कायदा आहे. आता ब्रिटिश भारतातील तत्कालीन सिस्टमचा विचार केला तर त्या कायद्याची उपयुक्तता आता किती बदललेली असेल याचा तुम्हाला अंदाज येईल. परदेशी नोंदणी कायदा, परदेशाचा जो भारतातील त्याच्यासाठी नोंदणी करण्याबद्दलचा कायदा 1939 आहे. परदेशी कायदा हा 1946 आहे आणि इमिग्रेशन ऍक्ट हा याबद्दलचा कायदाही 2000 मध्ये पारित केलेला आहे. आणि हे जे कायदे आहेत यामध्ये सुधारणा करण्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं आता CAA द्वारेही बदल झालेले आहेत. 2019च्या कायद्यानं यामध्ये काही बदल झालेले आहेत. आणि या सगळ्यासाठी मूळ कायदा कधीचा आहे? 1955चा हा नागरिकत्व अधिनियम आहे. नागरिकत्व अधिनियम. मग हे सगळे कायदे मी तुम्हाला का सांगतोय, या कायद्याचं विशेष महत्व काय, तर आपल्याला या कायद्याबद्दलची महत्वाकांक्षा जाणून घेणं विशेषत्वाने आवश्यक आहे, ज्यासाठी भारत काही धर्मशाळा नाही असं म्हणण्याचं कारणही तुम्हाला समजेल. आता जे नवीन कायदा येतोय त्या नवीन कायद्याप्रमाणे 2025ला या कायद्याची अंमलबजावणी होईल, तेव्हा आपण जे मगाशी कायदे बघितले ह्या कायद्यामध्ये सुधारणा करून एक कॉमन लॉ करण्याचा सरकारचा विचार आहे, जो इमिग्रेशन लॉ या पद्धतीने काम करेल. आणि यामध्ये दंड शिक्षा, जर तुम्ही बनावट पासपोर्ट, खोटे डॉक्युमेंट्स, फेक सर्टिफिकेट जर सादर केला असेल तर तुम्हाला 7 वर्षाचा कारावास राहील आणि 10 लाख रुपयाचा दंड राहील. आणि जर तुम्ही डॉक्युमेंट शिवायच एंट्री केली इंडियामध्ये, घुसखोरी केलेली आहे बांगलादेशी, पाकिस्तान या माध्यमातून, तर त्यावेळेला तुम्हाला 5 वर्षाचा कारावास किंवा 5 लाख रुपये दंड किंवा दोन्ही दिलं जाऊ शकतं आहे. आणि सगळं भारतात आता सुधारणा करण्याची का गरज पडलेली आहे, तर पहिली महत्वाची गोष्ट या माध्यमातून जसं समजून घ्या, CAA आपण 2019 पासून लागू केलाय आणि या माध्यमातून हे 19ला अंमलातही आलेलं आहे. मुळात 1955चा कायदा आहे. त्यानंतर आपण NRC लागू केलेला आहे सध्या आसाममध्ये.
मूळ कायदा आहे नागरिकत्वाचा आणि वेळोवेळी केलेल्या सुधारणांमुळे भारतात परकीय घुसखोरांचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे. आणि परकीय घुसखोरांचं प्रमाण कुठे आणि कसं आहे तर आपल्याला हे बघायला मिळेल. पूर्वोत्तर भारत, 7 राज्य यामध्ये आपल्याला बघायला मिळेल बांगलादेशी, म्यानमार आणि नेपाळ या मार्ग घुसखोराचं प्रमाण खूप जास्त आहे. त्यानंतर आपल्याला बघायला मिळेल तमिळनाडू, इथं बघायला मिळेल आपल्याला श्रीलंका. श्रीलंकेमधून बरंच अवैध लोकांचं प्रमाण तिथंही वाढलेलं आहे. जम्मू आणि काश्मीर इथं वाढलेलं आहे पाकिस्तानमधून, आपण बघितलेलं आहे. आत्ता अवैध प्रमाण काश्मीरमध्ये घुसखोराची संख्या मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या मार्गाने दिसून येतेच. UP, Bihar या राज्यामध्ये, अगदी दिल्ली सुद्धा इथं तुम्हाला दिसतील नेपाळमधून आलेले बरेच लोक. इथूनही मोठ्या प्रमाणात अवैध घुसखोरी झालेली आहे. ते नेपाळचे असो की जसं सीमा हैदर सीमा पार करून पाकिस्तानमधून नेपाळ मार्गे भारतात येते आपल्या लहान लेकरांना घेऊन आणि भारतीय व्यक्तीसोबत विवाह करून इथं राहते आणि आम्हाला ते समजतच नाहीये की ती कसं काय भारतात प्रवेश केली आहे. तर आतंकवादी कसं येत असतील आणि आतंकवादी किती येऊ शकत असतील याचा अंदाज आपल्याला येऊ शकतो. आणि म्हणून असे इल्लीगल घुसखोर केलेले मोठ्या प्रमाणात आपल्या देशात वेगवेगळ्या मार्गाने अनेक राज्यात असलेले दिसतात. आणि या सगळ्या प्रदेशामध्ये असलेला जो वर्ग आहे त्याला नियंत्रित करण्यासाठी आत्ता आपल्याला लागू करावं लागणार आहे NPR. भारतात नेमकं राहतंय कोण, भारतात नेमकं कोण राहतंय, भारतातील जी जनता आहे ती या माध्यमातून संबंधित व्यवस्थेच्या बाबतीत कशी लागू आहे, कोणत्या ठिकाणी लागू आहे हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. मग आपल्या देशामध्ये NPRच्या द्वारे हे रजिस्ट्रेशन अजून लागू सुरू झालं नाही. जेव्हा लागू होईल तेव्हा या माध्यमातून त्याच्या कारवाईचा एक भाग लागू होऊ शकतो, अंमलात येऊ शकतो. मग आता एज्युकेशनसाठी आलेले परदेशातून, अवैध घुसखोर केलेले, व्यापारासाठी आलेले किंवा पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेशमधून आलेले हिंदू परंतु त्या देशात पीडित असलेले व्यक्ती ज्यांना आपण भारतात नागरिकत्व देतोय, याही व्यक्तिगटाचा समूह आहे जो इंडियामध्ये आलेला आहे. असे अनेक प्रकारचे लोक सध्या भारतात आहेत आणि भारतात ऑलरेडी आत्ता अमर्याद लोकसंख्या आहे. तर ही जी लोकसंख्या आहे कुठे ना कुठे रोखली पाहिजे. जसं म्हणलं जातं की ठाण्यामध्ये, फक्त ठाण्यामध्ये 1 लाखापेक्षा अधिक बांगलादेशी आहेत.
तर मग आपण त्याच्यावर अंदाज बांधू शकतो की देशात कोणत्या कोणत्या ठिकाणी किती अवैध घुसखोर झालेल्या लोकांचं प्रमाण असेल. आणि ह्या अवैध लोकांमुळे भारतामध्ये आपल्याला बघायला मिळेल ते म्हणजे अन्न, निवारा, नोकरी, व्यापार व्यवसाय, सुरक्षा, दहशतवाद ह्या सगळ्या समस्या दिवसेंदिवस खूप भयंकर रुद्र रूप धारण करताना दिसत आहेत. लोकल लोकांच्या जमिनी, तिथला व्यापार ह्या परकीय लोकांच्या अवैध घुसखोरीमुळे मोठ्या प्रमाणात समस्या तयार झालेली आहे. म्हणून अवैध लोक बाहेर काढणं गरजेचं आहे. अवैध लोक येणाऱ्यांचं प्रमाण थांबवणं गरजेचं आहे. अनेकांचा विजा संपलेला आहे पण तरी ते अवैध पद्धतीने भारतात राहत आहेत. माणुसकीच्या नात्यानं भारतात आर्टिकल 21 नुसार जगण्याचा राहण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, पण त्याची कायद्यानं काही मर्यादा आहे. विजा किती दिवसासाठी मिळालेला आहे, विजा कसा आहे, याप्रमाणे त्याला त्याच्याबद्दलचं प्रमाण नियमित होणं गरजेचं आहे. जर ते निश्चित होत नसेल किंवा त्याप्रमाणे त्याची कारवाई होत नसेल तर त्याला हकालणं जरुरी आहे, ही त्याची रियालिटी आहे. म्हणून या माध्यमातून आपल्याला संबंधित व्यवस्थेबद्दलच्या सुधारणात्मक घटकाचा आढावा घेणं एक्सपेक्टेड आहे. म्हणून या कायद्याने इथं खास काही बदल केले जात आहेत. म्हणून आता NPR लागू केलं जाईल आणि भारतात कोण किती लोक राहतात त्यांची नोंदणी करून घेतली जाईल NPR द्वारे. NPR द्वारे आता हे NPR द्वारे का नोंदणी करून घ्यावे लागते? कारण मूळ आता CAA आलेला आहे. आता ऑलरेडी CAA लागू झालाय. आता CAA द्वारे जे कोणी लोक भारतात आलेत त्याच्यासहित काही इलिगल लोकही भारतात राहत आहेत, अवैध पद्धतीने भारतात घुसखोरी झालेली आहे, अशा सगळ्या लोकांना नोंदणीकृत करणं गरजेचं आहे. आणि या NPR द्वारे जे भारतात लोक राहतात, भारतीय राहतात त्यांची नोंदणी करा, परकीय राहतात जे किमान एक वर्ष किंवा एक वर्षापेक्षा अधिक काळ राहतात त्यांची नोंदणी करा, आणि जे घुसखोर आले त्यांची नोंदणी करा. मग या माध्यमातून सगळ्याची नोंदणी होईल, त्याला NPR म्हणतात. पॉप्युलेशन रजिस्टर आहे जे राष्ट्रीय नोंदवही म्हणून ओळखले जाईल. आणि NPR द्वारे नंतर तपासणी अंती आपल्याला ज्यांच्याकडे योग्य पुरावे नाहीत त्यांना अवैध घोषित करावं लागेल आणि ज्यांच्याकडे वैध पुरावे आहेत त्यांना भारताचं नागरिकत्व मिळेल NRC द्वारे. ज्यांचं नाव NRC मध्ये असेल ते भारतीय नागरिक म्हणून ओळखले जातील. भारताचे कोण, भारतात मूळ कोण, भारतात लीगल पुराव्याद्वारे कोण, ह्या सगळ्याबद्दल घरात कोण राहते नेमकं हे तपासणं गरजेचं आहे. कारण आपल्या देशात आपल्या देशाचीच लोकसंख्या अमर्याद आहे, त्याच्यामध्ये जर असं बाहेरून आलेल्या लोकांची संख्या अमर्याद वाढली तर देशातील अन्नधान्य, देशातील व्यापार, जमीन, सुरक्षा, दहशतवाद, सीमा सुरक्षा, राष्ट्र सुरक्षा, देशद्रोह, गैरवर्तणूक, गुन्हेगारी.
हिंसा, अशांतता ह्या सगळ्या गोष्टीचं प्रमाण अमर्याद वाढेल. आणि ह्याला नियंत्रित करायचं झालं तर ब्रिटिशकालीन मूळ कायदे काही बदलावे लागतील आणि नवीन सुधारणा कायद्यासह याची अंमलबजावणी करणं अपेक्षित राहील. या मूळ उद्देशानं सध्या सरकार हे इमिग्रेशन बिल 2025 पारित केलेलं आहे. या सहित अशा अनेक मुद्द्याला आपण समजून घेणार आहोत पुढच्या लेक्चरमध्येही. उद्याच्या लेक्चरमध्ये जाणून घ्यायला विसरू नका जरूर. आत्ता संसदेच्या सदस्यांचं विधेयक जे बिल पारित झालेलं आहे ते वेतनवाढीबद्दल, ते वेतनवाढ कशी, का, कशाबद्दल, योग्य की अयोग्य यासहित मूळ मुद्द्याचा आपण घटनात्मक आढावा घेऊ, कायदेशीर आढावा घेऊ आणि संसद सदस्याला वाढलेल्या वेतनाचीही माहिती जाणून घेऊ. पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका. Thank you. पुन्हा भेटू.